जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथेतील अभंगाचे थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. अभंग असा आहे: निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासुनी. देह भोग भोगे घडे, जे जे जोडे ते ते बरे, अवघे पावे नारायणा जनार्दनी तुकयाचे. या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला कोणी निंदा, आमची कोणी स्तुती करा, आम्हाला कोणी हाणा किंवा मारा, आम्हाला काहीही फरक पडत नाही, कारण आम्ही या संसाराच्या मायेपासून पूर्ण मुक्त झालो आहोत आणि फक्त भगवंताच्या नावामध्येच तल्लीन झालो आहोत. म्हणून मान अपमान ह्या गोष्टीपासून आम्ही दूर गेलो आहोत. हे भगवंता, जे वाईट असेल ते तुझ्या चरणाचे समजून आम्ही सोडून देतो आणि फक्त भगवंताच्याच नावामध्ये तल्लीन राहतो. जय जय रामकृष्ण.